लग्नानंतर अठ्ठावीस वर्ष आनंदाने सुखी संसार केल्यानंतर माझी पत्नी अचानक घटस्फोटासाठी आग्रह करू लागली. मी आणि मुलांनी तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने भांडण केले आणि घटस्फोट घेतला. घर सोडून गेली. तिच्या मृत्यूची बातमी आली तेव्हा फक्त सात दिवस झाले होते. तेव्हा मी तिच्या अंत्यसंस्काराला गेलो तेव्हा सर्वजण तिच्या महानतेचे कौतुक करत होते. नवऱ्याला रागावून सोडून गेलेल्या स्त्रीचा अंत इतका चांगला कसा होऊ शकतो याचे मला खूप आश्चर्य वाटले. जेव्हा मी मृतदेहाजवळ पोहोचलो तेव्हा मला धक्काच बसला. त्या दिवशी मी ऑफिसमधून थकून परतलो होतो. मुलांचे चेहरे खूपच उदास होते. माझा थकवा विसरून मी त्यांना माझ्या खोलीत बोलावले आणि विचारले, तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात? माझे ऐकून त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मला फक्त दोन मुलं होते, एक चोवीस वर्षाची मुलगी आणि एक सत्तावीस वर्षाचा मुलगा. ते तरुण होते, पण त्यांच्या आईच्या मृत्यूच्या बातमीने त्यांना धक्का बसला होता. ते खूप रडायला लागले आणि रडता रडता म्हणाले, बाबा, आई गेली. हे ऐकून मी जमिनीवर बसलो. मी माझ्या आयुष्यातील अठ्ठावीस वर्ष तिच्यासोबत घालवली होती. तिच्या मृत्यूची बातमी ऐकून मला दुःख होणार नाही हे कसे शक्य आहे? मी माझे अश्रू पुसले, माझ्या दोन्ही मुलांना मिठी मारली आणि म्हणालो, जरी ती तिच्या शेवटच्या काळात कशी वागली हे मी कधीच विसरू शकत नाही, पण तिचा मृत्यू माझ्यासाठी खूप मोठा धक्का आहे. आपण अंत्यसंस्काराला नक्कीच उपस्थित राहू. माझे हृदय तुकडे तुकडे झाले होते. मी माझ्या मुलांसह अंत्यसंस्काराला उपस्थित राहण्याची तयारी केली. मी माझ्या मनात ही ओळख पुन्हा पुन्हा सांगत राहिलो. मी माझ्या मनात ही ओळख पुन्हा पुन्हा सांगत राहिलो की तिने माझ्यासोबत दूर जाण्याला प्राधान्य का दिले आणि मग ती हे जग सोडून का गेली हे मला कळत नव्हते. मला आजपर्यंत समजलेले नाही कारण काय होते. जरी तिला माझ्यापासून वेगळे होऊन फक्त एक आठवडा झाला होता आणि इतक्या कमी वेळात ती हे जग सोडून गेली. यामागील कारण मला आजपर्यंत समजले नाही. खूप दुःखी मनाने मी कपडे बदलले आणि गाडीत बसून बसून आलो. गाडी चालवताना माझे डोळे वारंवार अंधुक होत होते, जे मी जबरदस्तीने साफ करत राहिलो. माझ्या मनाला खूप वाईट वाटत होतं. तिने मला एक विचित्र विनंती केली होती. सात दिवसांपूर्वीची गोष्ट मला पुन्हा आठवू लागली. जेव्हा तिने मला एक विचित्र विनंती केली तेव्हा खूप संघर्षानंतर ती मी मान्य केली. आता मला मिळालेल्या बातमी ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली की ती अवघ्या एका आठवड्यातच हे जग सोडून गेली. असं काय झालं होतं की तिने माझ्यापासून अंतर ठेवायला प्राधान्य दिलं? ह्या विचारांमध्ये बुडून मी तिच्या माहेरी पोचलो. मी आत पाऊल ठेवताच लोक जोरात रडू लागले आणि तिने कौतुक करू लागले. मला आश्चर्य वाटले की सर्वांना आमच्या भांडणाबद्दल माहीत होते.
तरीही कोणीही तिच्याबद्दल वाईट बोलत नव्हते. उलट सर्वांना तिच्या चांगल्या वृत्तीची आठवण होती. मला आश्चर्य वाटले, जेव्हा तिने मला घटस्फोट दिला तेव्हा ही बातमी संपूर्ण कुटुंबात पसरली होती. मी तिचे अंतिम दर्शन करण्याची इच्छा व्यक्त केली. तिथे पोहोचलो. कोणीतरी मला हाक मारली, मला थांबवले आणि काहीतरी दिले. ते पाहिल्यानंतर मला सगळं समजलं की ती माझ्याशी असं का वागली. मी तिथे बसून उड्या उघड्या डोळ्यांनी त्या गोष्टीकडे पाहत होतो आणि काय घडले याचा विचार करू लागलो. मी माझ्या भूतकाळात हरवून गेलो. माझ्या भूतकाळात खूप वेदनादायक आणि कटू सत्यांनी भरलेलं होतं आणि हे कटू सत्य गेल्या एक आठवड्यात माझ्या आयुष्यात आले होते, ज्याने माझे जग उद्ध्वस्त केले होते. मी तिथे बसलो, त्या सर्व दृश्यांबद्दल विचार करू लागलो. आता वास्तव माझ्या डोळ्यांसमोर होतं. पतीला रागवणाऱ्या महिलेलाही कसे चांगले वागवले जात होते हे मला कळाले होते. जेव्हा मला सत्य कळाले तेव्हा माझे हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी तिथे बसलो आणि डोके माझ्या गुडघ्यांमध्ये लपवले. ओल्या डोळ्यांनी त्या सर्व आठवणी आठवू लागलो, ज्यामध्ये एक सत्य लपलं होतं, परंतु ते सत्य माझ्या नजरेपासून लपलं राहिलं. माझं नाव श्रीकांत. मी माझ्या आईवडिलांचा सर्वात मोठा मुलगा. माझ्या पश्चात दोन बहिणी आणि एक धाकटा भाऊ. मी अकरा वर्षांचा असताना आई विधवा झाली. मला माझ्या वडिलांचा चेहरा थोडासा आठवतो, पण त्यावेळी मला तेवढी समज नव्हती, म्हणून तो चेहरा माझ्या आठवणींमधून पूर्णपणे पुसून टाकण्यात आला. आईने मला सांगितले की आता घराची सर्व जबाबदारी तुझ्या खांद्यांवर आहे. तेव्हा मी शुद्धीवर आलो. त्यावेळी मी फक्त बारा वर्षांचा होतो. मी माझे शिक्षण सोडले आणि एका छोट्या किराणा दुकानात काम करू लागलो. मी सकाळी नऊ वाजता जायचो आणि रात्री दहाला परत यायचो. मला संपूर्ण महिना खूप कमी पगारच मिळायचा, पण माझ्या आईसाठी तो खूप होता. ती स्वतः कष्ट करायची आणि घरोघर जाऊन काम करायची, पण ती असहाय्य होती. अशा प्रकारे तिच्या कामामुळे आणि दुकानातील माझ्या नोकरीमुळे आमचा उदरनिर्वाह होऊ लागला. कधी कधी आम्ही जवळजवळ गरिबीच्या उंबरठ्यावर पोचलो होतो, पण आई नेहमीच धाडशी आणि कृतज्ञ राहिली, म्हणून हा काळही निघून गेला. दिवस पुढे जात होते आणि जेव्हा माझ्या मालकाने पाहिले की मी एक प्रामाणिक आणि सभ्य मुलगा आहे, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या मोठ्या दुकानात पाठवले, जिथे माझा पगार वाढवला गेला. जेव्हा ही बातमी माझ्या आईला सांगितली तेव्हा तिने लगेच सांगितले की माझ्या बॉसने मला पगारही वाढवला आहे. ती म्हणाली की आता माझा आणि तुझ्या कमाईतून जे काही पैसे उरले आहेत ते तुझ्या बहिणींच्या हुंड्यासाठी वाचवले पाहिजेत. मलाही आईची ही गोष्ट आवडली. मी फक्त पंधरा वर्षांचा होतो, पण परिस्थितीमुळे मी वेळेआधीच मोठा झालो होतो.
मला सगळं समजायला लागलं. दिवस रात्र मेहनत केल्यानंतर आम्ही एका बहिणीचा हुंडा तयार करण्यास सक्षम झालो आणि जेव्हा तिच्यासाठी चांगला प्रस्ताव आला तेव्हा आम्ही तिचे लग्न लावून दिले. हे माझ्या आयुष्यातील पहिले यश होते. या काळात मला अभ्यासाची आवड निर्माण झाली, म्हणून मी पुन्हा अभ्यास सुरू केला. सकाळी कामावर जायचो आणि रात्री जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा अभ्यास करायचो. माझ्या धाकट्या भावालाही अभ्यासासाठी प्रोत्साहित करायचो. तो अजून लहान होता, पण तरीही मी त्याच्यात अभ्यासाची आवड निर्माण केली. तीन वर्षाच्या सतत मेहनतीनंतर, संघर्षानंतर मी मॅट्रिक उत्तीर्ण झालो आणि कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. हे तीन वर्ष माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण वर्ष होती. मग मी जास्त मेहनत केली आणि चांगल्या गुणांनी पास झालो. यानंतर मला दुसऱ्या ऑफिसमध्ये नोकरी मिळाली, जिथे पगार पूर्वीपेक्षा जास्त होता. पुन्हा मेहनत करायला सुरुवात केली. या काळात माझ्या दुसऱ्या बहिणीसाठी एक प्रस्ताव आला आणि मी तिचे लग्न करून तिला तिच्या सासरी घरी पाठवले. अशा प्रकारे माझ्या दुसऱ्या बहिणीचेही लग्न झाले. त्यानंतर एके दिवशी आईने मला तिच्याजवळ बोलवले आणि म्हणाला, बाळा, तुझे वडील वारल्यापासून तू खूप कष्ट करत आहेस. तू तुझ्या दोन्ही बहिणींचे लग्न लावलेस. आता मला तुझे लग्न करायचे आहे. आईचे हे बोलणे ऐकून मी तिचा हात धरला. तो माझ्या डोळ्यांवर ठेवला आणि म्हणालो, आई, आधी मला माझ्या जबाबदाऱ्या पार पाडू दे, त्यानंतर मी स्वतःबद्दल विचार करेन. भविष्यात काय होणार आहे कोणास ठाऊक. जर माझ्या पत्नीने माझे मन बदलले तर तू काय करशील? मी हे गमतीने म्हटलं. आई म्हणाली, मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, तो असे काही करणार नाही. तिचे बोलणे ऐकून मी हसलो. हळूहळू दिवस पार पडत होते आणि आता आई म्हणाली की आता तू तुझ्या जबाबदाऱ्यांपासून मुक्त आहेस. आता मी माझ्यासाठी सून शोधेन. त्यावेळी मी सत्तावीस वर्षांचा होतो. आई माझ्यासाठी मुलगी शोधू लागली. अशा प्रकारे माया माझ्या आयुष्यात आली. मायाच्या आगमनाने माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. मी तिला खूप प्रेम करू लागलो. मी स्वतः खूप प्रेमळ मुलगी होती आणि तिने इतरांच्या हृदयात स्थान निर्माण केले होते. ती येताच घराच्या सर्व जबाबदाऱ्या तिने आपल्या हाती घेतल्या आणि आईला आराम देऊ लागली. आधी आई माझ्यासोबत काम करायची, पण आता ती म्हातारी झाली होती, म्हणून ती विश्रांतीला प्राधान्य द्यायची. या बाबतीत माझ्या पत्नीने मला मनापासून साथ दिली. ती सुशिक्षित होती आणि प्रत्येक काम चांगल्या प्रकारे कसे हाताळायचे हे तिला माहीत होते. मायाला घर सोपवल्यानंतर मीही काळजी न करता कामावर जात असे. आई आता आराम करायची आणि माझा एक लहान भाऊ होता जो त्यावेळी शिक्षण घेत होता.
मी त्याच्या शिक्षणाचा सर्व खर्च उचलू लागलो. माया खरोखरच संयम आणि सहनशीलतेचं एक उदाहरण होती. तिच्या आगमनाने माझे आयुष्य पूर्णपणे बदलले. लग्नानंतर फक्त पाच महिन्यांनी माझ्यावर अचानक ऑफिसमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप आला आणि मला माझी चांगली नोकरी गमवावी लागली. मी पुन्हा शून्यात आलो आणि रडत राहिलो. पण माझ्या पत्नीने माझ्या खांदा खांद्यावर हात ठेवला आणि जबाबदारी माझ्याकडेही जबाबदारी वाटून घेण्यासाठी खांदा आहे म्हणाली. माझ्याकडे शिवण कामाचे चांगले कौशल्य आहे. आपण दोघे मिळून घर चालवू. मी माझ्या आईला आधीच विश्रांती दिली होती, त्यामुळे आता तिच्याकडून मदत मागणे योग्य नव्हते. माझा भाऊ लहान होता आणि अभ्यासात व्यस्त होता. अशा परिस्थितीत मायाने मला प्रोत्साहन आणि धैर्य दिले. ती सकाळी लवकर उठायची, घरकाम उरकायची आणि दुपारपर्यंत शिवणकाम करायची. मला दुसरी नोकरी मिळाली, पण पगार पहिल्यापेक्षा खूप कमी होता. आर्थिक संकट नेहमीच होते, पण तिचे धाडस, प्रेम आणि पाठिंब्यामुळे मी ह्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडू शकलो. हे जवळजवळ दोन वर्ष चालले आणि आम्ही हेही विसरलो की देवाने आम्हाला अजूनही मुलांच्या वारशापासून दूर ठेवले आहे. दोन वर्षांनी अचानक माझ्या वडिलांचा एक जुना मित्र मला भेटायला आला. त्याने मला पाहिले आणि मिठी मारली. म्हणाले की तू लहान असताना तुझ्या वडिलांनी मला वचन दिले होते की ते तुला माझ्या ऑफिसमध्ये जागा देतील आणि मी होकार दिला होता. आता वचन पूर्ण करण्याची वेळ आली आहे. त्यांनी मला एका पत्त्यावर बोलवले. मी लगेच तिथे पोहोचलो. तिथे माझे खूप प्रेमाने स्वागत झाले आणि मला असे वाटले की मी माझ्याच कंपनीत आलो आहे. वडिलांचे मित्र सुरेश काकांनी मला त्यांच्या कंपनीत मॅनेजर म्हणून ठेवून घेतले आणि सर्व काम मला समजावून सांगितले. माझा अभ्यासही एकाच वेळी चालू होता, म्हणून त्यांनी मला चांगली पोस्ट दिली. त्याच वर्षी मायाने मला आई होण्याची आनंदाची बातमी दिली. मी आनंदाने उड्या मारल्या. मी आनंदाने उडी मारली, तिच्या हाताचे चुंबन घेतले. मी म्हणालो, आता तुला आणखी शिवणकाम करण्याची गरज नाही, कारण देवाने येणाऱ्या मुलाची काळजी आधीच माझ्यावर सोपवली. नऊ महिन्यानंतर आमचा पहिला मुलगा जन्माला आला. मी खूप आनंदी होतो. आईनेही तिच्या नातवाला आपल्या मांडीवर घेऊन त्याच्यावर प्रेम केले. आमचे घर एक उदाहरण बनले होते. आता आई म्हातारी झाली होती आणि तिचे गुडघे दुखत होते, म्हणून माया तिचे काम मोठ्या उत्साहाने करायची. मला तिची ही सवय सर्वात जास्त आवडली. कधी कधी मी आईसमोर विचारायचो, आई, तुझ्या किंवा माझ्या कोणत्या चांगल्या कृत्यामुळे देवाला आवडले की देवाने तुला माझ्यासारखी सून दिली आणि मला तिच्यासारखी पत्नी? देवाने माझ्या आयुष्यावर खूप उपकार केले आहेत, जे मी कधीही परतफेड करू शकत नाही. जेव्हा मला वाटले की मी पूर्णपणे तुटलो आहे, तेव्हा तिने मला साथ दिली. जेव्हा मला वाटले की आता कोणी माझा आधार राहिला नाही, तेव्हा तिने प्रत्येक चांगल्या आणि वाईट काळात मला आधार दिला आणि योग्य अयोग्य ओळखण्यात मला खूप मदत केली. माझ्या मुलांचे संगोपन देखील अनुकरणीय होते. जर मी तिचे सर्व गुण मोजू लागलो तर ते कधीही संपणार नाही.
ती खरोखरच एक चांगली गृहिणी असल्याचे सिद्ध झाले. माझ्या आयुष्यात तिच्यासारखी कोणीही असू शकत नाही. जेव्हा डॉक्टरांनी आईला पूर्ण विश्रांती घेण्याचा सल्ला दिला तेव्हा मायाने सर्व जबाबदाऱ्या स्वीकारल्या. मी तिला सांगितले की मी तुला मदत करण्यासाठी एका नर्सची व्यवस्था करेन, पण तिने लगेच स्पष्टपणे नकार दिला आणि म्हणाली की जर घरातील वडीलधाऱ्यांना कोणत्याही आजाराची लागण झाली तर ते इतरांच्या हाती सोडले जात नाही. उलट ही सेवेची संधी आहे जी तुम्ही पूर्णपणे निभावली आहे. ज्याच्या पायाखाली स्वर्ग आहे त्या देवाकडून ही एक देणगी आहे. हे ऐकल्यानंतर मला तिच्याबद्दल अपार प्रेम वाटले. या काळात तिला दुसऱ्यांदा आई होण्याचाही आनंद मिळाला, पण तिचा आनंद बाजूला ठेवून तिने माझ्या आईची पूर्ण सेवा केली. आईने तिच्या शेवटच्या क्षणी तिला अनेक आशीर्वाद दिले आणि म्हणाली, तू तुझ्या चांगल्या सवयींनी हे घर स्वर्ग बनवले आहेस. देव तुझ्या स्वर्गालाही आशीर्वाद देवो आणि तुझे स्वागत करो. कधी कधी मी तिच्या या प्रार्थनेवर हसायचो आणि आईला म्हणायचो, तू आता माझ्या पत्नीच्या मृत्यूसाठी प्रार्थना करत आहेस का? मग माया मला अडवून म्हणायची, असं म्हणू नकोस. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादात अनेक गोष्टी लपलेल्या असतात. जर त्यांचे आशीर्वाद माझ्यासाठी कामी आले तर माझे जग आणि परलोक दोन्ही चांगले होईल. आईचे हृदय तिच्याशी जोडलेले होते आणि तिच्या शेवटच्या क्षणी ती बहुतेक तिच्यासोबत राहून बोलत असे. मी मुलगा असून तिची सेवा करू शकलो नाही तितकी ती सून असून करत होती. आणि जेव्हा माझी आई वारली तेव्हा ती सर्वात जास्त रडली आणि तिला सर्वात जास्त धक्काही बसला, कारण तिला माझ्या आईची सवय झाली होती. तिला माझ्या आईसोबत राहण्याची आणि तिच्याशी बोलण्याची सवय होती. आता अचानक तिचे ह्या जगातून जाणे माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. घरात पूर्ण शांतता आणि निवरता होती. माझी पत्नी ही बऱ्याच प्रमाणात शांत आणि गंभीर राहू लागली. मी तिला सांत्वन दिले आणि आश्वासन दिले की सर्व काही ठीक होईल. आईच्या मृत्यूचा तिच्यावरही खोलवर परिणाम झाला. या काळात आमचे दुसरे मूल, आमची मुलगी जन्माला आली. तिच्या येण्याने तिचे लक्ष दुसरीकडे वळाले आणि मी त्याबद्दल आभारी आहे. अन्यथा ती नेहमी शांत राहिली असती. तिला इतके शांत पाहून मलाही आतून चिंता वाटू लागली होती. तिच्या मुलीच्या आगमनाने तिचे आयुष्य अधिक व्यस्त झाले आणि ती मुलांच्या संगोपनात पूर्णपणे गुंतली. दिवस गेले, आमची मुलं मोठी झाली आणि मला नोकरीत बढती मिळाली आणि मी एका चांगल्या पदावर पोहोचलो. पगारही बराच चांगला झाला. मुलांना चांगल्या शाळेमध्ये शिक्षण मिळाले. माझ्या पत्नीने सर्व जबाबदाऱ्या स्वतः हाताळल्या आणि ती माझ्यासाठी उत्तम पत्नी ठरली. पण काही काळापासून मी लक्षात घेत होतो की लग्नाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती अचानक खूप शांत होऊ लागली.
आमच्या लग्नाचा अठ्ठावीसावा वाढदिवस साजरा केल्यानंतर काही काळ ती अनेकदा कुठेतरी हरवलेली असायची आणि तिच्या डोळ्यात अश्रू तरळताना दिसत असत. मुलांनीही मला सांगितले. एके दिवशी मी तिच्या खोलीत गेलो आणि खूप प्रेमाने आणि आपुलकीने तिला विचारले, माया, काय झालंय? आपले जीवन एकमेकांशी जवळून जोडले आहेत. तुझ्याशिवाय जगणे माझ्यासाठी अशक्य आहे आणि तुला माझ्याशिवाय जगणे अशक्य आहे. मग तू अचानक इतकी उदास आणि शांत का झालीस? तुला माहीत आहे की कुटुंबातील प्रत्येक सदस्याला तुझी खूप सवय झाली आहे. तुझ्याशिवाय जगण्याचा विचारसुद्धा कोणी करू शकत नाही. आता तूच सांग, तुझ्या अशा गप्प राहण्याचे याचा परिणाम संपूर्ण घरावर होईल, विशेषतः आपल्या मुलांवर. माझे ऐकून ती काही क्षण माझ्याकडे पाहत राहिली. मग मान हलवली आणि हसली. मग म्हणाली, मी फक्त असा विचार करत आहे की जर मी ह्या घरात राहणार नाही तर घर कसं चालेल? हे ऐकून मला आश्चर्य वाटले आणि कुठेतरी मला असाही धक्का बसला की ती असे का बोलत आहे. तिने मला फक्त एवढेच सांगितले की वेळ आल्यावर सर्व काही कळेल. मला वाटले की मी आयुष्यातील प्रत्येक गोष्टीची जबाबदारी तिच्यावर टाकली आहे. म्हणूनच मुलांकडून म्हणूनच परवानगी घेऊन मी तिला उत्तरेकडील प्रदेशात फिरायला घेऊन जाण्याचा प्लॅन बनवला. मग माझा प्लॅन ऐकताच ती रागवली आणि म्हणाली की माझ्या परवानगीशिवाय तुम्ही हा निर्णय कसा घेऊ शकलात? मी तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही. तिने माझ्याकडून अशी मागणी केली की फक्त मीच नाही तर माझ्या मुलांनाही धक्का बसला. आम्ही सर्वजण रिकाम्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहू लागलो. आम्हाला पाहून ती तीही रडू लागली. तिची मागणी अशी होती. तिचा चेहरा पाहून मी थक्क झालो. मी विचारले, तू जे म्हणत आहेस ते खरे आहे का? तिने पुन्हा तीच गोष्ट पुन्हा सांगितली आणि म्हणाली, लग्नाच्या अठ्ठावीस वर्षात मी खूप त्याग केले आहेत. आता मला एक वेगळे आयुष्य जगायचे आहे. मी तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक सुख दिले, प्रत्येक प्रसंगी साथ दिली. आता माझी फक्त शेवटची इच्छा आहे, त्याऐवजी तुमच्यासोबत घालवलेल्या वेळेची ही भेट म्हणून समजा, जी मी तुमच्याकडून घेऊ इच्छिते. मला तुमच्यापासून घटस्फोट हवा आहे. हे ऐकून मी जिथे उभा राहिलो आणि मग बसलो. तिच्याकडे कोरड्या नजरेने पाहिलं आणि म्हणालो, माया, तू शुद्धीवर आहेस का? काय म्हणत आहेस? तिने आपले अश्रू पुसले आणि म्हणाली, मी पूर्णपणे शुद्धीवर आहे. तुमच्यासोबत राहून मी माझे आयुष्य आता उद्ध्वस्त करू शकत नाही. मला जीवनाच्या आनंदावर काही अधिकार नाही का? मी माझे संपूर्ण आयुष्य आधी तुमच्यासाठी, नंतर तुमच्या आईसाठी आणि नंतर मुलांसाठी बलिदान दिले. माझे स्वतःचे अस्तित्व उरले नाही. आता मला स्वतःसाठी जगायचं आहे आणि त्यासाठी मी पुन्हा सर्वांपासून वेगळे होणे आवश्यक आहे. मी पुढे जाऊन तिला मिठी मारू इच्छित होतो आणि म्हणालो, तुझी तब्येत ठीक नाहीये. मी तुला काही औषधे आणून देतो. जर तू नैराश्यात असशील तर मी तुला पूर्ण मदत करेल, पण स्वतःला असे माझ्यापासून वेगळे करू नकोस.
मुले आता मोठी झाली आहेत. मुलांना नेहमीच त्यांच्या पालकांची गरज असते. तू असा विचार कसा करू शकतेस? ती माझ्यापासून वेगळी झाली आणि म्हणाली, जेव्हा मी माझे संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी अर्पण केले तेव्हा सर्व काही ठीक होतं. आता जेव्हा मी स्वतःसाठी काहीतरी मागते तेव्हा तुम्हाला वाईट वाटत आहे. माझ्या त्यागाचे मला हेच बक्षीस मिळाले आहे का? तीन दिवस ती माझ्याकडून पुन्हा पुन्हा तीच मागणी करत राहिली आणि त्या तीन दिवसात मला असे वाटले की मी काट्यावर चालत आहे. तिला हे का हवे होते हे मला समजत नव्हते. जर मी तिला कारण विचारले तर ती म्हणायची की कारण माझ्या आणि देवाच्या मध्ये आहे. मला इथे राहायचे नाही, मग तुम्ही लोक मला का जबरदस्ती करत आहात? मी तिला जगाची भीती दाखवल्या, समाजाच्या बाबींचा संदर्भ दिला. मी म्हणालो, विचार कर, लोक काय म्हणतील? लग्नाच्या अठ्ठावीस वर्षानंतर घटस्फोटाचे कारण काय असू शकते? लोक तुझ्या चारित्र्यावर बोटं दाखवतील. जर तुला माझ्या विरुद्ध काही तक्रार असेल तर मला सांग, मी ती सोडवेन, पण माझ्यापासून असे वेगळे होऊ नकोस. तिचे शब्द ऐकून माझे मन सुन्न झाले. जर मी त्यावेळी लक्ष दिले असते तर मला समजले असते की ती पूर्वीपेक्षाही कमकुवत झाली आहे. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं होती. ती नेहमी डोक्यावर रुमाल बांधायची आणि ती दिवसेंदिवस बारीक का होत चालली आहे हे मला कळत नव्हते. जर मी तिच्या बोलण्याऐवजी तिच्या स्थितीकडे लक्ष दिले असते तर कदाचित मला अंदाज आला असता. माझ्या मुलांनीही माझे लक्ष याकडे वेधले, पण मी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत राहिलो. मी तिच्या पायात पडलो, पण तिने मला मागे ढकलले आणि म्हटले की हे माझे जीवन आहे आणि मी स्वतः ते ठरवेन. आता मी कोणत्याही भावना भावनांना ब्लॅकमेलिंगला बळी पडणार नाही. माझ्या मनाला जे हवे आहे तेच मी करेन. तुमच्याकडे फक्त दोन तास आहे. जर तुम्ही ह्या दोन तासात मला घटस्फोट दिला नाही तर मी कोर्टाकडून घेईन. तिचे बोलणे ऐकून मला असे वाटले की कोणीतरी माझा आत्मा हिरावून घेतला आहे. मी लगेच तिला घटस्फोट दिला. तिने शांतपणे तिचे सामान पॅक केले आणि निघून गेली. मी तिला जाताना पाहत राहिलो आणि काहीही करू शकलो नाही. मी फक्त माझे हात चोळत राहिलो. मुलांनी मला मिठी मारली आणि खूप रडले. म्हणाले, बाबा तुम्ही काय केले? तुम्ही आईला स्वतःपासून का वेगळे केले? तुम्ही हे करायला नको होतं. मुले खूप अस्वस्थ झाली. थोड्या दिवसांनी ते त्यांच्या अभ्यासात व्यस्त झाली, पण माझी अवस्था अशी झाली की जणू कोणीतरी माझ्या शरीरावर जखमा भरल्या आहेत आणि त्यावर मीठ शिंपडले आहेत. माझ्या संपूर्ण शरीरात सतत जळजळत जाणवत होती. मी जागे असताना माझे दिवस आणि रात्र जाऊ लागले. ऑफिसमधील माझं काम करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होऊ लागला. असो, माझ्या निवृत्तीला फक्त दोन महिने उरले होते. शेवटच्या क्षणी माझी निवृत्ती आणि पेन्शनवर परिणाम होईल असे काहीही घडवावे अशी माझी इच्छा नव्हती.
एका विचित्र उजाडपणाने घर व्यापले होते. आनंद नाहीसा झाला होता. तिच्या जाण्याने सगळं संपल्यासारखं वाटलं. मी तिच्या मागे गेलो नाही आणि तिला कधीतरी तिच्या निर्णयाबद्दल पश्चाताप होईल याची वाट पाहत राहिलो. पण मला कल्पना नव्हती की मला पश्चाताप होईल. एक आठवडा गेला आणि एके दिवशी जेव्हा मी ऑफिसमधून थकून परतलो तेव्हा मुलांनी मला मिठी मारली आणि रडू लागले. म्हणाले, बाबा, आई गेली. ही बातमी ऐकताच माझा श्वास थांबल्यासारखा झाला. मी लगेच अंत्यसंस्काराकडे धावलो. मुलेही माझ्यासोबत होती. मी तिथे पोहोचलो तेव्हा लोक तिची खूप स्तुती करत होते. देवाचे नाव घेतले जात होते. हे सर्व ऐकून मला शंका आली, हे कसे शक्य आहे? मी तिला खूप प्रेम करत होतो. तिच्यापासून वेगळे होण्याचे मला खूप दुःख झाले होते. जणू कोणीतरी माझे हृदय हजारो तुकडे करून टाकले होते असे वाटत होते. पण माझ्या मनात हा विचारही येत नव्हता की पतीचा अवमान करणाऱ्या महिलेचे लोक कसे कौतुक करू शकतात. अचानक मी मायाला शेवटचे पाहण्यासाठी पाऊल उचलले तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या तिच्या वहिनीने मला एक कागद दिला. माझी नजर तिच्या चेहऱ्यावर पडली. तो पूर्णपणे प्रकाशाने चमकत होता. तिचा चेहरा खूप तेजस्वी आणि शांत दिसत होता. हे पाहून माझे हृदय शांतीने भरून गेले. मी तो कागद उघडला आणि वाचायला सुरुवात करताच त्यात लिहिले होते, माझ्या प्रिय पती, मला आज आयुष्यातील एका कटू सत्याची जाणीव झाली. हे सत्य इतके वेदनादायक आहे, हे सत्य इतके वेदनादायक आहे की मी ते नाकारू शकत नाही. जरी मी इच्छित असली तरी डॉक्टरांनी मला एका आजाराबद्दल सांगितले आहे जो विषाणूसारखा पसरतो आणि मानवी शरीरावर वाईट परिणाम करतो. हा आजार शंभरपैकी एकाच व्यक्तीला होतो आणि ज्याला तो होतो त्याचे संपूर्ण कुटुंबही त्याचा बळी पडतो. त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो. जेव्हा मला ह्या आजाराची माहिती झाली तेव्हा मी मुद्दामून तुमच्याशी भांडायला सुरुवात केली, जेणेकरून मी स्वतःला तुमच्यापासून वेगळे करू शकेन. तुमचे जीवन आणि मुलांचे जीवन मला खूप प्रिय होते. मी कधीच तुमचा द्वेष केला नाही आणि माझ्या आयुष्यात असा दुसरा कोणी पुरुष नव्हता ज्याच्यासाठी मी तुम्हाला सोडून जाईल. फक्त ह्याच आजारानेच आम्हाला वेगळे केले. डॉक्टरांनी सांगितले की जसा जसा वेळ जाईल तसा तसा हा आजार पसरेल आणि एक महिन्यानंतर घरातील इतर सदस्यांनाही याचा त्रास होऊ शकतो. जगात अद्याप या आजारावर कोणताही इलाज नाही. यामध्ये प्रत्येक व्यक्तीची त्वचा गळू लागते, नंतर त्याचे मांस कुजू लागते आणि त्यात किडे वाढू लागतात. हा संसर्ग इतरांनाही पसरवू शकतो. म्हणूनच मी तुम्हाला घटस्फोट दिला आणि एका निर्जन जंगलात झोपडीत राहू लागले. माझ्या मृत्यूनंतर तुम्हाला हे पत्र मिळेल याची मला खात्री आहे. मला माफ करा, मी तुम्हाला दिलेल्या सर्व त्रासांबद्दल मला खूप वाईट वाटते. मला माहीत नाही की तुम्हाला हे त्रास किती काळ सहन करावे लागतील, पण मी मनापासून प्रार्थना करते की देवा, त्याची वेळ कमी कर आणि मी लवकरच हे जग सोडून जाऊ दे.
आज मी तुमच्यापासून दूर राहून तिसरा दिवस आहे आणि मी हे पत्र लिहित आहे. मला आशा आहे की तुम्हाला ते समजेल आणि तुम्ही मला माफ कराल. हे पत्र वाचून मी मोठ्याने रडू लागलो. माझा आवाज ऐकून सर्व लोक जमा जमले आणि जेव्हा त्यांनी पाहिले की मी माझ्या पत्नीच्या मृतदेहाजवळ रडत आहे तेव्हा त्यांना आमच्या नशिबाचा पश्चाताप झाला. जेव्हा मी माझ्या मुलांना हे सांगितले तेव्हा तेही रडू लागले. ते म्हणाले की आईने आपल्या सर्वांचा जीव वाचविण्यासाठी स्वतःला आपल्यापासून वेगळे केले, आम्हाला तिची सेवा करण्याची संधी दिली नाही आणि पुन्हा एकदा आमच्यासाठी आपले जीवन अर्पण केले. तिने आम्हाला जेव्हा सांगितले असते तर आपण तिच्यावर उपचार करू शकलो असतो. आम्हालाच माहीत नव्हते आणि तिची अवस्था पाहून तिला किती वेदना होत आहे याचा अंदाजही आम्हाला येत नव्हता. जेव्हा मी तिला होणाऱ्या वेदनांबद्दल विचार केला तेव्हा मला जाणवले की माझ्या पत्नीने पत्नीने जी मला रागवून सोडून गेली होती तिने माझ्या आणि आमच्या मुलांच्या आयुष्यावर खरोखर मोठे उपकार केले होते. तिने माझ्या आणि आमच्या मुलांच्या आयुष्यावर खरोखर खूप मोठे उपकार केले आहेत. तिच्या फोटोजवळ मी ताजी फुले देतो, तिच्याशी खूप बोलतो आणि म्हणतो की जरी ती हे जग सोडून गेली असली तरी मी स्वर्गात तिची वाट पाहीन. आपण दोघेही स्वर्गात भागीदार होऊ. ह्या जगात अठ्ठावीस वर्ष एकत्र राहिल्यानंतर तिच्यापासून वेगळे होण्याचा विचारही माझ्या आत्म्याला अस्वस्थ करतो. आता मी मृत्यूची वाट पाहत आहे. मी आयुष्यातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. आता मी फक्त माझ्या पत्नीकडे जाण्याची वाट पाहत होतो. ती पत्नी जिने आपल्यासाठी आपले जीवन अर्पण केले आणि आम्हाला कधीही त्याची जाणीवही होऊ दिली नाही. देव माझ्या पत्नीला सर्वात स्वर्गात उच्च स्थान देवो. मित्रांनो, आजची कथा हृदयस्पर्शी आहे. निम नीतिमत्ता अशी आहे की खरे प्रेम निस्वार्थी असते, जे आपल्या प्रियजनांच्या कल्याणासाठी प्रत्येक त्याग करण्यास तयार असते. एखाद्या त्यागाचे आणि प्रेमाचे कधीच आकलन करणे आणि त्याचे कौतुक करणे महत्त्वाचे आहे, कारण बहुतेकदा आपण आपल्या प्रियजनांच्या भावना आणि वेदना तेव्हाच समजू शकतो जेव्हा ते आपल्यासोबत नसतात. ते असेही शिकवते की प्रेम अमर आहे, ते मृत्यूच्या पलीकडे जिवंत राहते ते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.